साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण अकरा. कच्चं मडकं पक्कं मडकं. सकाळची वेळ. ज्ञानदेव नामदेवादी संतमंडळी गोरा कुंभाराच्या अंगणात बसलेली अन गोरोबा नव्या भट्टीसाठी माती तुडवीत सर्वांचे क्षेमकुशल विचारीत असतानाच आवाज आला, कच्चं मडकं पक्कं मडकं कच्चं मडकं. ज्ञानदेवांचं आवाजाच्या दिशेने लक्ष गेलं. नुकत्याच उकललेल्या मडक्याच्या भट्टीशेजारी बसून हातात थापी घेऊन गोरोबांची लहानगी मुलगी मडक्यावर थापी मारायची अन पक्कं का कच्चं ठरवायची. तिचा उपक्रम मोठ्या एकाग्रतेने चालला होता. ज्ञानदेवांनी मोठ्या कौतुकाने तिच्याकडे पाहिलं आणि गोरोबाला गमतीने म्हटलं, गोरोबा, तुमची ही पोर तुमची ही पोर मोठी गुणाची दिसते. मडकं कच्चं का पक्कं त्या नुसत्या आवाजानं ठरविते. पण आमची इतकी मडकी इथं बसलीत, यातलं पक्कं कोणतं अन कच्चं कोणतं हे ती ठरवील काय? त्यात काय हो काका, मी आत्ताच थापून बघते. गोरोबा काही बोलायच्या आतच ती चिमुरडी पोर पाहुण्यांच्या पुढ्यात थापी घेऊन उभी झाली अन संतांची डोकी हलक्या हातानं थापी आपटून पारखायला सुरुवात केली. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई, काय हो पक्की मडकी? आता पाळी नामदेवांची. नामदेव रागावले, हा काय पोरखेळ लावलाय? पण पोरगी मोठी धीट. तिनं पगडी उचलली अन थापी टेकवली नामदेवांच्या डोईवर अन मोठ्यानं खदखदून हसत नाचू लागली. बाबा बाबा, हे बघा कच्चं मडकं. अवघ्या मडक्यांत एक कच्चं मडकं राहिलंच. नामदेव नामदेव रागानं लालीलाल झाले. ज्ञानदेवांनी समजूत घातली. गोरोबांनी पाय धरले, पण नाही, त्यांचा राग शमला नाही. ते तरातरा निघाले तो थेट विठोबाच्या मंदिरात. देवा, काय हा अपमान? तू माझ्याशी समक्ष बोलतोस, सांगाती राहतोस, तरी मी कच्चं मडकं? देव हसले, गोड हसले. आपल्या लाडक्या भक्ताची कशीबशी समजूत घातली. अरे, मी तुझ्या सांगाती राहतो ते तुझ्या भक्तीमुळे. पण ज्ञानाशिवाय भक्तीला पूर्णता कशी येणार? अन ज्ञान हे गुरुवाचून कोण देणार?
सद्गुरूंनी अद्वैताचा उपदेश करावा अन ज्ञानदृष्टीने चराचरात मला पाहावे, केवळ पंढरीच्या मंदिरात नव्हे. विसोबा खेचरांकडे जा, ते तुझं मडकं पक्कं करतील. देवानं सांगितलं अन नामदेव विसोबांच्या शोभा शोधात निघाले. शिवमंदिरात पाहिलं तो काय, विसोबा चक्क शिवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलेले. विसोबा, हे काय महादेवावर पाय ठेवून झोपता? काय करू नाम्या, पूजेसाठी आलो अन घसरून पडलो. म्हातारपणानं पाय उचलत नाही. बरं झालं तू आलास. आता माझे पाय पिंडीवरून काढून ठेव. नामदेवांनी पाय उचलले व बाजूस ठेवले. तर काय, त्याखाली दुसरी पिंड. तेथून पुन्हा उचलले तो तिसरी पिंड. पाय ठेवावे तिथे पिंड. विसोबा हसले. नामदेवा, ईश्वर फक्त पंढरीच्या रावळातच नाही, तो सर्वत्र आहे. नामदेवांच्या मनातलं मळभट हरपलं. त्यांनी विसोबांचे पाय घट्ट धरले. त्यांना ज्ञान झालं. मंदिरातला विठोबा आत बाहेर सर्वत्र सर्वत्र व्यापला. एकदेशीय साक्षात्कार व्यापक झाला. आत निर्गुणाचा अनुभव अन बाहेर सगुण विठोबाचे प्रेम, अशी सज्ञान भक्ती साकारली. सज्ञान भक्ती. मनापासून परमार्थाचा प्रयत्न करणाऱ्या साधकाची सत्पुरुष किती काळजी घेतात आणि त्याच्या कलानं घेऊन हळूहळू त्याला वरपर्यंत कसे घेऊन जातात याचे मार्मिक विवेचन श्री गुलाबराव महाराजांनी केले आहे. त्यांच्या एका पत्रात हा विषय स्पष्ट आला आहे. किंचित कारणाकरता आत्मसार्थक करणाऱ्या पुरुषांना आम्ही आपल्या हातचे सोडित नसतो. तुम्हाला जेवढी मार्गाची उतावळी आहे तेवढी ज्ञानाची नाही, परंतु ज्ञान आणि मार्गाचा समुच्चय असतो. ज्ञानाने परमात्मा जाणावा व मार्गाने त्याचा संयोग करावा. आम्ही तुम्हाला विद्वत्ता आणि ब्रह्मनिष्ठता या दोन्ही पक्षाने सारखेच नेणार. या संदर्भात विचार केला असता असे दिसते की नामदेवांचा सगुण साक्षात्कार एकदिशीय होता. तो व्यापक होऊन अवघे ब्रह्म होण्यासाठी श्री ज्ञानदेवांनी हा गमतीदार प्रसंग घडवून आणला आणि महाभागवत असलेल्या नामदेवांना क्षेत्रियो श्रोत्रियो ब्रह्मनिष्ठश्च या पदवीपर्यंत आणून पोचवले. या सज्ञान भक्तीचे वर्णन गुलाबराव महाराजांनी सुरेख केले आहे. अंतरी निराकार साकार डोळ्यापुढे, शरीर कृष्णरूप ग बाई, ब्रह्मसंधी सापडे. स्त्रीगीत. नामदेवांची अशी अंतर्बाह्य समाधी साधली गेली. व्यतिरेक अन्वयाचा क्रम पूर्ण झाला. उपासनेची परिणती पराभक्तीत झाली अन ज्ञानदेवांचे मनोरथ पूर्ण झाले. घरची रीत प्रकरण बारा. घरची रीत आणि दारची रीत. चेतना चिंतामणीच्या गावीच्या महंतांची रीतच वेगळी, त्यांची शिकवण वेगळी अन अन वागणूकही वेगळी. हरिपंडित एकनाथांचे चिरंजीव, वेदशास्त्रसंपन्न, गुणारूपानं परिपूर्ण, पण भक्तीचा ओलावा नाही, भूतदयेची भावना नाही, केवळ कर्मकांडाची कठोरता. शब्द तेवढे जाणले पण अनुभवहीनच राहिले. या उलट नाथ अगाध विद्वत्ता अन सर्वांभूती समभाव, प्रत्यक्ष भगवंतानं श्रीखंड्याहून पाणी भरावं एवढा नाथांचा अधिकार. रात्रीच्या वेळी पारावर मंडळी जमली की प्राकृत भाषेत कथाप्रवचनं करावीत. अभंग भारुडातून अवघा वेदांत जनसामान्यांपर्यंत पोचवावा अन मनाची शांतता पूर्णपणे जपावी. शांती ब्रह्म. एक यवन नाथांच्या आंघोळीच्या वाटेवरील ओट्यावर बसला. नाथ आंघोळ करून आले की तो पचकन थुंकायचा. नाथांनी सहज मागे फिरावं आणि पुन्हा स्नान करावं, पुन्हा त्याच वाटेनं घराकडे निघावं अन पुन्हा या दुष्टानं थुंकावं, असं अनेक वेळा झालं. असेच नाथ पुन्हा आंघोळ करून आले अन त्या दुष्टाच्या समोर उभे राहिले. यवन लाजला, नाथांना शरण आला. नाथांनी त्यावरही अनुग्रह केला. अशी नाथांची थोरवी. साकार झालेलं शांती ब्रह्म. असं लोकविलक्षण वागणं पाहून मनात विकल्प येतात. स्नान करावं अन कोणी मुद्दाम घाण टाकावी अन ते मुकाट सहन करावं. नाथ म्हणजे समाजातील मोठी व्यक्ती. परक्यानं अपमान करावा, समाजानंही चूप बसावं. व्यक्ती अन समाजाची केवढीही मानखंडना. व्यक्तीच्या परमार्थासाठी हे क्षम्यही ठरेल, पण समाजाचं काय?
सर्व संतांनी व्यक्तीचा धर्मही सांगितला आहे व समाजाचा धर्मही सांगितला आहे. नाथांनी मरगळलेल्या समाजाला अन्यायाची चीड येण्यासाठी भावार्थ रामायण, वीरांचे पोवाडे गायले अन त्याचंच फलित म्हणून छत्रपती शिवाजी महाराज व समर्थ रामदासांसारखे महापुरुष पुढील पिढीत निर्माण झाले. मात्र व्यक्तिगत धर्मात त्यांनी परमार्थाला अत्युच्च स्थान दिलं. त्यासाठी धर्मपालनाचं व्रत सामान्यालाही सांगितलं. जसं रोज स्नान करावं, धौत वस्त्र नेसावं, शरीरानं शुद्ध व्हावं व मनानं पवित्र होऊन पूजा करावी, म्हणजे चित्त शुद्ध होतं. पण एखाद्या वेळेस स्नान केल्यावर पारोशानं कोणी शिवलं, अपवित्राचा स्पर्श झाला तर मनाला कसंसंच वाटतं. अशा प्रसंगी शास्त्र सांगतं की पुन्हा स्नान करावं. पण आपण करतो काय तर रागावतो आणि चिडतो. विकाराधीन न होता स्नान केलं तरच चित्ताचं मालिन्य कमी होणार, रागावून नव्हे. शास्त्र सांगतं एक व आपण वागतो भलतंच. आपण धर्माच्या आज्ञेत विकार मिसळतो. चूक होते व्यक्तीची अन दोष देतो शास्त्राला. एखादा कायदा चांगला असतो, पण अंमलबजावणी करणारे त्याचा दुरुपयोग करतात अन आपण म्हणतो हा कायदाच नको. तसेच हे नाथांच्या जीवनातील जुना प्रसंग वेगळाच आहे. जनार्दन स्वामी पूजेत बसलेले, शत्रूंचा हल्ला होतो. नाथ स्वामींचा वीरवेश स्वतःच चढवितात, सैन्याचं नेतृत्व करतात अन पराक्रम गाजवितात. येथे मात्र तेच नाथ शांतचित्तानं सहन करतात, व्यक्तिधर्माचा आदर्श घालून देतात अन यवनालाही सन्मार्ग दाखवितात. पण जर का व्यक्तिधर्माचं आणि समाजधर्माचं वेगवेगळं भान ठेवलं गेलं नाही तर मात्र हिमालया एवढ्या चुका होतात. भारतावर परक्यांची आक्रमणं झालीत, पण अहिंसेच्या अतिरेकानं त्यांचा प्रतिकार झाला नाही अन देश गुलाम झाला. आधुनिक काळातही अहिंसा बंधुभावाच्या मर्यादा विसरल्या गेल्या. अन्याय नि अत्याचार सहन केले गेले. शेवटी आणि शेवटी भारतमातेचे तुकडे तुकडे झाले. श्री गुलाबराव महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे श्री गुलाबराव महाराजांच्या म्हणण्या म्हणण्याप्रमाणे छिनाल खाई पेढे पतिव्रतेला उपास अशी स्थिती झाली. दुसराही एक अतिशय उत्तम गुण आहे प्रसिद्धिपरांगमुखता, पण तोही व्यक्तीसाठी. या गुणाच्या आग्रहानं एक चांगल्या लोकांची, देशभक्तांची मोठी संघटना लोकमानसात रुजलीच नाही. तिचं कार्य अनेक दिवस लोकांपुढे आलंच नाही. यावरून असं दिसतं की जेव्हा व्यक्तीचा धर्म समाजाला लावला जातो तेव्हा भलतीच फळं चाखावी लागतात. याचं योग्य भान ठेवणारे नाथांसारखे संत व्यक्तीला व्यक्तीचा धर्म व समाजाला समाजाचा धर्म सांगतात. ते गल्लत करीत नाहीत. याप्रमाणे नाथांच्या घरची रीत व दारची रीत वेगवेगळी असते व ती जोपासली गेली पाहिजे याची जाण प्रत्येकाने ठेवावयास हवी. प्रकरण तेरा. देही भरला विठ्ठल. चेतनेला कारण असणाऱ्या चैतन्याला किती सार्थ आणि मधुर भाव दिला आहे ज्ञानेश्वर माऊलींनी. <clears throat> कल्पवृक्षाप्रमाणे चिंतील ते देणारी शक्ती असलेलं रत्न तोच चिंतामणी. व्यावहारिक भाषेत चेतना म्हणजे जाणीव असंच आपण समजतो. ही जाणीव सुखदुःखांच्या आघातानं गढूळ होऊन जाते, पण विचार विकारांच्या वावटळीतून भगवन्नामाच्या साह्याने मन शांत स्थिर झालं की ते शुद्ध जाणीवेच्या क्षेत्रात पोहोचतं. तेथील निरामय चिंतन चिरंतन आनंदाचा आस्वाद घेतं, सुखावतं. ज्ञानेश्वर माऊलींनी याच चेतना चिंतामणीच्या गावाला अमृताचा सागर असं वर्णिलं आहे. सच्चिदानंदाची अनुभूती याच क्षेत्रात होते. मनावर उठणारे विचार तरंग पण तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे आनंदाचे डोही आनंद तरंग असेच असतात. पण हा अनुभव नुसत्या बोलाने अनुभवण्याजोगा नाही. त्यासाठी मनाच्या आत जायला हवं. तिथं वैखरी, मध्यमा, पश्यंती अशा वाणीच्या पडद्यातून जाणीव परेत जाते.
बाह्य जगाचा स्वतःच्या देशासकट तिथं विसर पडतो आणि सागराला भेटणाऱ्या सरितेची ओढ आपण स्वतःच अनुभवतो. मनाला अमर्याद अशा सुखाच्या ठेवीचा शोध लागलेला असतो अन म्हणूनच हावभरं मन समाधान पावतं. तेथून त्याला परती माघारी यावंसं वाटत नाही. देहभावाच्या बंधनाची गाठ उकलल्यामुळे अवर्णनीय आनंदघन दयाघनाच्या पदाला गट्ट मिठी घालता येते. तुका म्हणे देही भरला विठ्ठल, कामक्रोधे घर रिते केले. अशा निर्मळ आनंदाच्या आस्वादात वृत्ती तल्लीन होते. शेवटी चेतना चिंतामणीच्या गावाला पोहोचणे हेच आपलं जीवित साफल्य नव्हे काय? आपला आनंद द्विगुणित व्हावा हाच परमेश्वराचा हेतू विश्वनिर्मितीच्या मुळाशी आहे. अणुरेणूंत व्यक्त होणारा विश्वात्मक भाव पाहण्याची जाणीव तीच चेतना होय. अन ही चेतना सुदैवाने केवळ मानवालाच होऊ शकते. तीच नराचा नारायण होऊ शकते. नर नरजन्मामध्ये नरा करून ये नारायण गडी, नरजन्मामध्ये नरा करून घे नारायण गडी, तरीच ही सार्थक मानवकुडी. असं राम जोशी आपल्या रसाळ वाणीनं समाजाच्या थराथरांतून लोकांना कळवळून सांगत होते. हा अंतरीचा कळवळा म्हणजेच प्रेमाची पराकाष्ठा हीच चेतना चिंतामणीच्या गावाला जाण्याची वाट आहे. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची देवाचा पुतळा. अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानमय प्रकाश गोलाकडे जाण्याचा हाच तो सुलभ भक्तिमार्ग. या मार्गावरून हात धरून नेणारे आप्त म्हणजेच पूर्वी होऊन गेलेले, आज असणारे अन पुढे होणारे संत महात्मे. मुमुक्षूंना ठाई ठाई मार्ग दाखविणारे हेच ते ज्ञानयोगी. या वाटेवरून चालताना मुमुक्षूला बुद्धियोगाची आणि दृढ श्रद्धेची शिदोरी मात्र अत्यावश्यक आहे. मार्ग सरळ सोपा असला तरी मोहाची स्थानं पावलोपावली आहेत. त्यांचा मोह दृढ निर्धाराने टाळावयास हवा. मनाला एकच ध्यास हवा. प्रपंच नेटका करून परमार्थ साधण्याकरिता अविरत अभ्यास हवा, चिकाटी हवी. प्रारब्धाचं ओझं घेऊन मुमुक्षूला प्रवास करायचा असतो, त्यामुळं थकवा येतो. पण देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव असं असलं की पुन्हा नवचैतन्य येतं. कैवल्याच्या गावी जाण्यासाठी भगवन नामाने आपलं अंतरंग पूर्ण भरून जाऊ द्या. नामाच्या नादात अंतरंग रंगू द्या. स्वानंदाचा अनुभव घ्या अन बघा, भवसागर पार करताना तो जगच्चालक तुम्हाला काही कमी पडू देतो काय? समाधानाचा समुद्रच त्याने मुमुक्षूच्या स्वाधीन केलेला असतो. या समाधानाच्या बळावर चिंतामणीचे गावी पोहोचता येतं. तिथंच संत महात्मे विसावले आहेत. ज्ञानियांचे राजे संजीवन समाधीचे सोंग घेऊन आपल्या भक्तांची वाट बघत आहेत. ज्ञानेश्वर कन्या म्हणते, याला गीते पदकमळ, हृदयी धरिले नित्यकाळ, ज्ञानेश्वर नामे कल्लोळ अंतर्बाह्य, प्रेमाचा करू कळस, हरीस अर्पू ब्रह्मरस, कृष्णपदी सावकाश, सख्यांनो भृंगी होऊ चला, नामस्मरणाचा कल्लोळ करा, प्रेमाचा कळस होऊ द्या आणि श्रीहरीला ब्रह्मरस अर्पण करावयास माझेबरोबर चला. प्रकरण तेरा येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास, डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.